नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर येण्याचं कारण वेदत्री व्हेंचर LLP company आर्थिक व्यवहार फसवणूक या संदर्भात आपण अनेक लोकांना विनंती केली होती, आवाहन केलं होतं की आपण समोर आलं पाहिजे आणि त्यानुसार अनेक लोक समोर आली, भेटली, कुणी व्हॉट्सअप केलं, कुणी फोन केला, कुणी प्रत्यक्षात येऊन भेटलं आणि ह्यानंतर आम्ही त्यांना त्यांच्याबरोबर चर्चा केली की कशा पद्धतीनं ह्यामध्ये फसवणूक झालेली आहे किंवा कशा पद्धती सगळ्या डिटेल्समध्ये आम्ही त्या संदर्भात चर्चा झाल्या, त्यांचं काय आहे ते सगळं आम्ही ऐकून घेतलं आणि त्यानंतर अनेक लोकांच्या चर्चेतून एक निर्णय जो मी घेतलेला आहे तो त्या संदर्भात आज मी तुम्हाला इथं सांगणार आहे. त्यामध्ये असा ह्या सगळ्या चर्चेतून लोकांच्या त्यांचे काय आयडिया आहेत, माझ्या काय आयडिया आहेत, त्या सगळ्या एकत्रित करून आम्ही सर्वांनी असा एक निर्णय घेतलेला आहे की तो निर्णय मला योग्य वाटतो आणि तो केला पाहिजे. जो ऑलरेडी मी त्या प्रक्रियेमध्ये आहे त्या प्रक्रियेला जोडून लोकांनी मला काही सजेशन दिली, त्यातून अनेक गोष्टी समोर आल्या आणि असा निर्णय झाला की निर्णय घ्यावा लागला मला की आपण ह्यासाठी लढाई करायची आणि एकजुटीनं आपण ह्या गोष्टीसाठी लढूया अशा पद्धतीचं लोकांच्या जे मला भेटले त्या लोकांचं मत आलं आणि त्यामुळं आम्ही तुमच्याबरोबर आहे, आपण तात्काळ ही लढाई सुरू करावी अशा पद्धतीचं लोकांची मतं आणि भूमिका समोर आली आणि त्या अनुषंगानं आता लवकरच महामहिम राष्ट्रपतीजी, आदरणीय पंतप्रधानजी, त्याचबरोबर आदरणीय गृहविभाग केंद्र सरकार, त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर माननीय गृहविभाग महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर जे आर्थिक व्यवहारावरती देखरेख ठेवणारी जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेचे संबंधित विभाग असतील, अधिकारी असतील, त्या सर्वांना ह्या संदर्भात पत्रव्यवहार माझ्यामार्फत केला जाणार आहे. पण अशा यंत्रणेबरोबर लढत आहे ते यंत्रणा जरी पैशाने मोठी असेल किंवा यंत्रणा त्यांच्याकडे जास्त असेल तरीसुद्धा कायद्यापेक्षा कुणीही मोठं नाही ही आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या उद्देशाने आपल्याला न्याय मिळेल हीच भूमिका आपण ठेवून सरकार, ते राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, आपल्याला 100% मदत करेल ही अपेक्षा आपण ठेवून ह्या गोष्टीत लढणार आहे. आणि जे लोक ह्यामध्ये पुढे आली त्यांनी धाडस दाखवलं, त्यांचं मनपूर्वक आभार आणि जे आता येणार आहेत त्यांचं सुद्धा स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.